काल त्यांनी एक बाजू खूप दिवसानंतर लावून धरले. कराडे खुर्द आणि त्यांच्या विरोधात KHANE AMBIVALI. चांगली मॅच होईल यात शंका नाहीये. कराडे खुर्द या टीमला सुद्धा चांगली संधी. आई गारमाता कराडे आणि त्यांच्या विरोधात शिवप्रेमी KHANE AMBIVALI. टॉस जिंकलाय कराडे या टीमनं आणि फिल्डिंग करण्याचा निर्णय बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलंय KHANE AMBIVALI टीमला. सलामीची जोडी मैदानावरती आपण बघतोय. स्ट्रायकर एंडला असेल अनिरुद्ध, त्याच्या समवेत नॉन स्ट्रायकर एंडला फलंदाज सूरज पुजारी. ही आघाडीची जोडी आपण मैदानावरती बघतोय आणि पहिले षटक टाकण्यासाठी गोलंदाज सज्ज आहे रोहित कारंदे. दोन षटकांची मॅच आहे, झटपट क्रिकेट आहे. एखादं चांगलं षटक ते संपूर्ण टीमला मॅचमध्ये हवी होताना आपण बघू शकाल. पण इथे जर का एखाद्या षटकात आक्रमण झालं तर बॅटिंग करणारा संघ वरती येताना आपल्याला पाहायला मिळेल. चांगली मॅच होईल. दोन्ही टीमला खूप साऱ्या शुभेच्छा, प्रेक्षकांचं स्वागत. आणि या महत्त्वाच्या मॅचमध्ये काय घडतंय याकडे तमाम क्रीडा रसिकांचं लक्ष. रोहित तयार आहे. पहिला चेंडू वेगवान होता, पडल्यानंतर अगदी डीपमध्ये राहतो चेंडू, विसावला सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूचा खेळ संपतोय. धावफलक स्थिरावलंय, धावफलक उघडलं जात नाहीये. पहिला चेंडू येतोय तो डॉट बॉल. अगोदरच्या मॅचमध्ये आपण आर के तांबोळी सर पाहिलं असेल की दोन्ही वानिवलीचे संघ होते आणि कोणता तरी वानिवली संघ जिंकणार होता, पण स्वप्नील कनोज यांच्या संघाला परास्त व्हावं लागलं. त्यामागचं कारण शेवटच्या चेंडूवरती आलेला षटकार पहिल्या इनिंगमध्ये. अपील केली जाते, जोरदार अपील. कल्पेश कदम यष्टांच्या मागे भरपूर अनुभव आहे या खेळाडूकडे, पण इथे मात्र आपण बघतोय की लगातारचा दुसरा चेंडू डॉट बॉल टाकतोय तो गोलंदाज रोहित कारंदे. आई गारमाता ट्रॉफी दोन हजार चोवीसची स्पर्धा दिवस आणि रात्री मध्ये ऑर्गनाईज करण्यात आली स्पर्धा, डे नाईटची स्पर्धा आपण बघतो आणि इथे मात्र ही स्पर्धा पूर्णत्वाकडे जात असताना फार खूप चांगलं आयोजन, प्रत्येकानं प्रचंड मेहनत घेतल्याने तदनंतर ही स्पर्धा यशस्वी होत असताना.
यानंतरची मॅच असेल यंगस्टार नारपोली आणि त्यांच्या विरोधात भातान. कल्पेश मला वाटतं मैदानावरती खेळतोय संदेश, त्यामुळे जर आयोजकांमध्ये कोण असेल तर भातान टीम टीमकडे संपर्क करा, तसे त्यांनी सूचित केलं होतं. ऑन साईडला फटका अप ट्रॅकर होता, गॅप शोधले, रिकामा क्षेत्र होता आणि या रिकाम्या क्षेत्रात येतोय दणदणीत चौकार. डे नाईटची स्पर्धा दिवसा सुरू करायची होती, रात्री संपवायची होती, पण तसं घडणार नाहीये. दिवस रात्रीची स्पर्धा दिवसातच संपेल असा अंदाज या ठिकाणी दिसतोय, कारण पाच वाजून अठ्ठावीस मिनिटे या ठिकाणी होत आहेत आणि चौकार ठोकलाय तो फलंदाज अनिरुद्ध या फलंदाजानं. बॅटची एज पोहोचत नाहीये त्याची रक्षक लॉंग स्टॉपला वाटचाल करतोय चेंडू, वेग भरपूर होता आणि त्या कारणास्तव गतीचा वापर करणारा स्ट्रोक धावा देऊन जाईल लगातारच्या दुसऱ्या चार. समोरच्या दिशेने हा फटका प्ले केला, क्षेत्ररक्षक वेगाने चेंडूवरती येतात, खूप चांगले क्षेत्ररक्षण, एकच धाव या ठिकाणी मिळेल. एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होतीये. मयूर पाटील आम्हाला सांगतील नऊ धावा आहेत त्या धावफलकावरती. या स्पर्धेतील तब्बल दोनशे पन्नासावी अर्थातच अडीचशेवी एकेरी धाव या ठिकाणी कंप्लीट करतोय तो अनिरुद्ध हा फलंदाज. सॉफ्ट डिसमिसल, बॅटची इनर एज, त्यानंतर एस्टनवरती चेंडू येऊन आदळतो आणि पहिला धक्का शिवप्रेमी KHANE AMBIVALI या टीमला, धावसंख्या नऊ असताना.
त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो, ज्यांचे सौभाग्यवती गुलसुंदे ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत. आता लोक बोलत असतील की ते नदीच्या पलीकडचे आहेत, पण जास्त वेळ लागणार नाहीये, कारण इथून पुढे आता ब्रिज बनेल आणि कदाचित आम्हालाही अपेक्षा आहे ते कोणीही बांधो, त्यामुळे आपलं अंतर कमी होईल आणि कदाचित जो होडीचा प्रवास होता तो कुठेतरी थांबला जाईल. नऊ धावा आहेत त्या धाव फलकावरती. आउटसाईड ऑफ स्टंप, पंच वळण घेतात आणि सांगतात की हा चेंडू वाईड आहे, अतिरिक्त एक धाव या ठिकाणी वाढेल एका धावेच्या बरोबरीने. दहा धावा लागतायत त्या धावफलकावरती. एका बाजूला आई गारमाता कराडे खुर्द आणि त्यांच्या विरोधात आपण बघतोय शिवप्रेमी KHANE AMBIVALI. चांगली मॅच होईल यात शंका नाहीये. आरके तांबोळी तयारच आहेत, कारण त्यांनी रात्रीमध्ये पूर्णपणे धुरा सांभाळले, त्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. गोलंदाज तयार आहे.
सांभाळत जा तुम्ही.
ऑन साईडला फटका स्वीप केला, क्षेत्ररक्षक वेगानं पोहोचलेत, एकेरीला परिवर्तित करायचे, दुहेरी चेंडूची फेकी उशिरा आणि त्या कारणास्तव दुहेरी कंप्लीट. दोन धावा दोन धावांच्या बरोबरीने धावसंख्या होतीये एक बाद बारा. एक फलंदाज बाद, बारा धावा आहे धाव फलकावरती. अनिरुद्ध हुशारीनं बॅटिंग करतोय, कॅल्क्युलेट बॅटिंग त्याच्या मनामध्ये चालली आहे. त्याला ठाऊक की आपल्या वाट्याला बारा चेंडू असतील आणि जर का आपण पंधरा प्लस झालो तर सध्याच्या वातावरणात त्या धावा भरपूर असतील. तोच प्रयत्न तो करतोय. लाईन खराब, लाईन खराब, पंच वळण घेतात आणि सांगतात की आउटसाईड ऑफ स्टंप भरपूर बाहेर, वाईड बॉलचा इशारा, याचा अर्थ एक धाव अतिरिक्त वाढेल आणि एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होतीये तेरा. तेरा धावा आहे धाव फलकावरती. यानंतरची मॅच बातान आणि यंगस्टार नारपोली. ऑन साईडला गॅप शोधले, अनिरुद्ध ठोकतोय, वाईडिश लॉंग ऑन सीमा पार, दणदणीत चौकार. धावांच्या बरोबरीने धावसंख्या होतीये सतरा.
विकेटच्या बाजूला अगदी हा चेंडू रेंगाळतोय. स्वतः गोलंदाज चेंडूवरती येत आहेत. पंच सांगतात की लेग बायच्या साहाय्याने एकदा मिळेल एका धावेच्या बरोबरीने. धावसंख्या होती अठरा. या सत्रातील मला वाटतं तीन चेंडू शिल्लक असतील, कारण बरेचसे चेंडू अतिरिक्त टाकले आणि त्या कारणास्तव कदाचित कराडे खुर्द या टीमला या मॅचमध्ये कुठेतरी विचार करण्यास आता भाग पाडलंय.
यंगस्टार नारपोली वर्सेस भातान या दोन्ही संघाच्या संगणकाला निवेदन असेल. हे षटक संपण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी नाणेफेकीचं कौल करण्यासाठी यायचं आहे. झाला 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 म्हणून तर बोललो ना.
एक धाव या ठिकाणी मिळते, एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होते. मयूर पाटील आम्हाला सांगतील एका धावेच्या बरोबरीने एकोणीस या धावसंख्येवरती धावफलक पोहोचलंय ते शिवप्रेमी KHANE AMBIVALI या टीमचं. कराडे खुर्द खरं तर स्वतःच्या स्पर्धेमध्ये खेळतोय, पण त्यांना चांगला खेळ करायचा आहे. दुसरं षटक थोडंसं माग ठरतंय. आखूड टप्प्याचा चेंडू कव्हर पॉइंटच्या डोक्यावरून क्षेत्ररक्षक चूक करतोय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चूक करतोय आणि इथे मात्र आपण बघू शकाल की दोन धावा कंप्लीट या दुहेरीच्या मदतीने धावसंख्या होती एकवीस. राहुल, खरं तर आपल्याला बोलणं खूप सोपं आहे. संपूर्ण स्पर्धेत ज्या पद्धतीने कॅचेस ड्रॉप झालेत ना, कदाचित वातावरणाचा परिणाम, कधी कधी फ्लड लाईटचा परिणाम आणि त्या कारणास्तव आपण बघतोय हे चित्र सातत्यानं आपल्याला पाहायला मिळतंय. तेच घडलं असावं क्षेत्ररक्षकाच्या बाबतीत. स्ट्रेट हिट केलाय क्षेत्ररक्षक फंबल, याचा अर्थ चेंडू सीमापार चौकार. पहिलं सत्र संपेल या चौकाराच्या मदतीनं. पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते पंचवीस. येणारे बारा चेंडू सव्वीसचा पाठलाग करायचा. आई गारमाता कराडे खुर्द या टीमला या धावसंख्येचा पाठलाग होईल की या विपरीत या धावसंख्या रोखल्या जातील हे ऐकणार आपण नक्कीच दुसऱ्या सत्रामध्ये आहोत. पण त्या अगोदर मी नारपोली आणि भातान दोन्ही टीमच्या कॅप्टनला सूचित करतो की आपण टॉससाठी यावं. डीजे.
कुठेतरी कदाचित त्यांचा फर्स्ट शिफ्टचा टाइम झाला असावा आणि कुठेतरी इथून ते आता प्रयत्न करतील की ही मॅच कशी संपन्न होईल याकडे त्यांचाही कल आहे. शेवट चार चेंडू सव्वीसची गरज आहे. यानंतर मी सन्माननीय प्रथमेश पाटील यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते टॉस करायचा आहे. मी दोन्ही कॅप्टनला विनंती करेन की आपण वरती यावं, इकडे या, कारण मॅचही महत्त्वाचे, वेळ फार कमी आहे. लाईव्हला आपल्याला ॲडजस्ट करतोय. मी पाहुण्यांना त्रास देण्यापेक्षा मी खेळाडूंना विनंती करेन की आपण जॉगिंग जॉगिंग करा. आणि हा यंगस्टार आहेत, एका बाजूला सागर भोईर आणि दुसऱ्या बाजूला भावेश मोरे. टॉस केला जाईल आणि समर्थ लाईव्ह इव्हेंटचं मी कौतुक करेन की तुम्ही कुठेही जा, तुम्हाला ते कॅप्चर करतायत, याचा अर्थ तेही रेडी आहेत. हा आर के तांबोळे यांना चहाची आवश्यकता आहे, मलाही गरज आहे. आणि खरं तर चहा न येण्यामागचं कारण नागोरी आपले अवेलेबल नाही आहेत, नाहीतर सांगण्याची गरज नाही आहे. टॉस जिंकला आहे बातान टीमनं, जो का निर्णय असेल त्यावरती आपण ही मॅच संपल्यानंतर लगेचच अंमलबजावणी करायची आहे.
बारा चेंडू आणि जिंकण्यासाठी गरज आहे ती सव्वीस धावांची. सलामीची जोडी मैदानावरती, स्ट्रायकर एंडला फलंदाज राहुल कारंदे स्ट्रायकर एंड वरती, नॉन स्ट्रायकर एंडला सचिन आणि गोलंदाज सूरज. रोशन कारंदे स्ट्रायकर एंडला आणि ठोकतोय डी पेक्षा कव्हरला दर्जेदार षटकार. मॅच मध्ये सव्वीस धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज झालाय तो आई गारमाता कराडे खुर्द हा संघ. दोन षटकांची मॅच आहे, झटपट क्रिकेट आहे. एखाद्या चांगल्या धावसंख्येचं षटक बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी फार लाभदायक ठरेल. कमी धावसंख्येचं षटक KHANE AMBIVALI टीमला फायद्याचा असेल. खराब चेंडू आहे, खराब चेंडू आहे. इथे पंच इशारा करतायत की नो बॉल, याचा अर्थ पुढील चेंडूवरती फ्री हिट, या चेंडूवरती बोनसची एक धाव. एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होते सात. बारा मध्ये सव्वीस बनवायच्या होत्या. शेवटच्या आता चेंडू शिल्लक असेल अकरा, एकोणीस धावसंख्येची गरज आहे. हा चेंडू असेल फ्री हिट. फ्री हिटचा चेंडू बॅटला ब्रश होऊन क्षेत्ररक्षक फंबल. शॉर्ट फाईन लेगचा क्षेत्ररक्षक चूक करतो, याचा अर्थ डीप फाईन लेग सीमापार येईल. अजून एक नशिबाचा चौकार. टायटल सॉन्ग वाजवा, टायटल सॉन्ग. राहुल, मी आयोजकांना धन्यवाद देईन खरोखर राहुल, कारण नितेश कारंदे असतील, कल्पेश कदम, इतकं प्रेशर होतं. मॅच उशिरानं सुरू झाल्या होत्या, मॅच त्यांना कंप्लीट करायच्या होत्या आणि या कंप्लीट मॅच करत असताना त्यांनी सुद्धा जो प्रदर्शन केला ना तो न विसरण्यासारखा. आणि मी सातत्यानं उल्लेख करतो की कराडे खुर्देची स्पर्धा गाजतेच गाजते. मयूर पाटील, मी दुपारी उल्लेख केला होता, गतवर्षी तुम्ही नव्हता, आम्ही होतो, पण ही स्पर्धा गाजली होती. इथे मात्र आपण बघतोय की त्यांना ही संधी आहे. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव वेगानं कंप्लीट केली जाते. पंचांचा इशारा येतो की एक धाव मिळेल, पण लेग बायच्या साहाय्याने एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होते सव्वीसचा पाठलाग करताना बारा शेवटच्या, आता नऊ चेंडू आणि चौदा धावांची गरज आहे. नऊ चेंडू चौदा धावसंख्येची गरज.
सूरजचा हा चेंडू ऑन ड्राईव्हचा फटका, क्षेत्ररक्षक वेगाने चेंडूवरती आले. एक तर कंप्लीट दुहेरीसाठी प्रयत्न, तू तू मे मे थांबवलंय. एकच धाव, एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या होतीये सव्वीसचा पाठलाग करताना तेरा शेवटचे आता आठ चेंडू आणि जिंकण्यासाठी गरज असेल तेरा धावांची. आज तो सूरज पुजारी रायगड प्रीमियर लीगमध्ये अगदी गोलंदाजीच्या रेसमध्ये होता, कारण बेस्ट बॉलर या किताबाच्या रेसमध्ये आपण त्याला पाहिलं होतं. आणि त्या सूरज पुजारीवरती आता या सकाळ सकाळच्या मित्र म्हणून पहाटेच्या अगदी सुमारास पहाटेच्या प्रहारास आक्रमण केले जात आहे. आक्रमण अशा पद्धतीनं होत आहे चेंडूच्या मेरिटनुसार. आणि इथे मात्र आपण बघतोय कॅल्क्युलेट बॅटिंग करताना आई गारमाता कराडे खुर्द विजयाच्या दिशेने कुठेतरी वाटचाल करते, कारण तंत्रशुद्ध फटके ते लगावत आहेत, षटकार चौकार त्याने मारलेत, सिंगल डबलला प्राधान्य दिलं जातं आणि या दुहेरीच्या मदतीनं धावसंख्या होते सोळा पंधरा. शेवटच्या आता सात चेंडू आणि जिंकण्यासाठी धावा बनवायचे आहेत ते मात्र अकरा. सात चेंडू अकरा धावसंख्येची गरज. चांगली मॅच होईल यात शंका नसेल. गोलंदाज सूरज तयार आहे. झेल drop, झेल drop, catches win the matches. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट करताना फलंदाज होतील या ठिकाणी बाद. आता शेवटचे सहा चेंडू आणि धावा बनवायचे आहेत ते दहा.
ट्रक टाकण्यासाठी गोलंदाज प्रणय पाठारे गोलंदाजी मार्कवरती येतोय. दहा धावा त्याला वाचवायचे तर कराडे खुर्द या टीमला स्वतःच्या स्पर्धेत खेळताना दहा धावांचा पाठलाग करायचा आहे. मॅचमध्ये काय घडेल हे बाकीत करणं फार कठीण आहे. मोठा फटका सहज येतोय. प्रणय तयार आहे. पहिला चेंडू आखू टप्प्याचा टाकला होता, अगदी पडल्यानंतर चेंडू उसली प्राप्त करतो. विसावला विकेट किपरच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूचा खेळ या ठिकाणी संपुष्टात येईल. धावफलक स्थिरावेल ते सव्वीस या धावसंख्येचा पाठलाग करताना पंधरा या धावसंख्येवरती शेवटचे आता पाच चेंडू आणि धावा बनवायचे आहेत ते मात्र सहा दहा. पाच चेंडू दहा धावसंख्येची गरज. चांगली मॅच होईल यात शंका नाही. एक मोठा फटका शिरकाव करेल कराडे खुर्द. अजून एक चांगला चेंडू येतोय. प्रणय पाठारेचं षटक तितकासा सोपं नसेल. राहुल पाटील खरं तर हा तो गोलंदाज आहे ज्यानं सहा मध्ये सहा धावा वाचवल्या होत्या. वावेघर सारखा तगडा संघ होता आणि त्या टीमला त्यांनी थांबवलं होतं आणि ते सुद्धा डेच्या स्पर्धेमध्ये. इथे नाईटची स्पर्धा आणि नाईटमध्ये डे आणि नाईटमध्ये भरपूर फरक असतो मयूर पाटील. कदाचित नाईटमध्ये फटकन चेंडू निघून जातात आणि कदाचित त्याचा हा परिणाम होऊ शकतो कराडे खुर्दच्या बॅटिंगवरती. चारमध्ये आता धावा बनवायचे आहेत. Wide ball, wide ball, wide ball. पंच वळण घेतात आणि सांगतात की हा चेंडू वाईड आहे. शेवटच्या आता चार चेंडू नऊ धावसंख्येची गरज. स्ट्रायकर एंडला आपण बघतोय फलंदाज सचिन या फलंदाजाला, दुसऱ्या बाजूला फलंदाज रोहित या फलंदाजाला आपण बघतोय. रोशन कारंदेने सुरुवात दमदार केली होती, षटकार चौकार त्यानं ठोकला होता, पण तदनंतर कुठेतरी धावसंख्या अगदी स्थिरावले आणि त्याचा परिणाम चारमध्ये आता बनवायचे आहेत कराडे खुर्द या टीमला नऊ धावा. आई गारमाता चषक दोन हजार चोवीस ची स्पर्धा. निर्धाव चेंडू येतोय. सगळं काही सुरळीत सुरू होतं. धावा जम जमवण्याचं तंत्र भरपूर आहेत. तुम्ही सिंगल डबलला प्राधान्य दिलं पाहिजे. जर का इथून पुढे सिंगल डबल आले असत्या मयूर पाटील तर कदाचित अद्यापर्यंत शेवटच्या चेंडूवरती मॅच पर्यंत असता कराडे खुर्द. कुठे वाईडिश लॉंग ऑनला या चेंडूला अडवलंय. इथे काय घडलं? एकेरीला दुहेरी, दुहेरीला तिहेरीत परिवर्तित केलं जात आहे. क्षेत्ररक्षण चांगलं झालेलं आहे. पण मी प्रेक्षकांना विनंती करेन, मला वाटतं बातान टीमचे खेळाडू आहेत प्रेक्षक, याचा अर्थ या चेंडूवरती धावा मिळतील तीन आणि या तीन धावांच्या बरोबरीने धावसंख्या होतीये वीस. शेवटचे आता दोन चेंडू सहा धावांची गरज आहे. मी उल्लेख करत होते की कोणत्याही परिस्थितीत मॅचमध्ये यावं लागेल, जेणेकरून शेवटपर्यंत ही मॅच बॅलन्स असेल कराडे खुर्द या टीमसाठी. शेव शेवटचे आता दोन चेंडू सहा धावांची गरज आहे. राहुल शंभर टक्के योगदान दिलं त्या क्षेत्ररक्षकानं, तीन धावा जवळजवळ त्यानं वाचवल्यात आणि कदाचित फलंदाज बाद, फलंदाज बाद. त्या शेवटचा आता एक चेंडू सहा धावसंख्येची गरज. विजयी स्ट्रोक मारायचा अतुल तुंगारे या फलंदाजाला, तो मैदानावरती दाखल झालेला आहे. पण सूरज पुजारी नंतर आलेला गोलंदाज प्रणय पाठारे ज्याने जी गोलंदाजी केली ती कौतुकास्पद आहे आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत त्याला आता वाचवायचे ते सहा धावा. इथे चौकार. राहुल, मी उल्लेख करत होतो तुम्हाला डॉट पर्सेंटेज कमी करायचे आहेत. जर का अगोदरच्या चेंडू काही चेंडूवरती सिंगल डबल आल्या असत्या तर ही मॅच शेवटपर्यंत राहिली असते आणि त्या कारणास्तव आपण बघतोय केवळ एका धावेने आता विजय दूर राहतोय तो आई गारमाता कराडे खुर्द या टीमसाठी एका धावेने विजय प्राप्त केला जातोय KHANE AMBIVALI या टीमकडून. हार्दिक अभिनंदन आणि या मॅचमध्ये KHANE AMBIVALI संघ जिंकतोय. Man of the match.
चला बातान टीम, सागर काय निर्णय? बॅटिंग. नारपोली टीम मैदानावरती उतरायचं आहे, आपल्याला फिल्डिंगसाठी इन्व्हाइट केलंय. नुकताच झालेल्या मॅचमध्ये मॅन ऑफ the match अनिरुद्धला मी विनंती करतोय की आपण मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी घेण्यासाठी या ठिकाणी यावं. फार चांगली बॅटिंग आपण साकारलीत, पण अगदी हार्डलक मी म्हणेन स्वतःच्या स्पर्धेमध्ये खेळताना कराडे खुर्द या टीमला थांबावं लागतंय. नितेश कारंदे, कल्पेश कदम, तुमचा परफॉर्मन्स चांगला होता, पण दुसऱ्या षटकात निर्धाव चेंडूचे.